पाहिलाबाई होळकर की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की नायक काशीनाथ की पद्मश्री रामसिंग जी की इथे पत्रकार बंधू आहेत त्याच्यामुळे मी मराठीतून काही माझे वक्तव्य या ठिकाणी करणार आहे माझ्या बंधूंना आणि भगिनींनो मला अनेक वेळा काही ठिकाणी पत्रकारांनी विचारलं की तुम्हाला ऑलरेडी तीन टक्के आरक्षण असताना तुम्ही आरक्षण का मागताय मला हा मुद्दा इथल्या सगळ्या लोकांना लक्षात आणून द्यायचंय सगळे लोक याचे परिणाम भोगत आहेत पण कोणी स्पष्टपणे बोलायला तयार नाहीये आमच्या समाजाला आज मी तिला फक्त तीन टक्के आरक्षण मिळत आणि हे तीन टक्के आरक्षण फक्त कागदावरती नाम मात्र राहिलेलं आहे आणि याला दुसरं तिसरा कोणी कारणीभूत नाही हे सरकारला कारणीभूत आहे कारण तीन टक्के आरक्षण याच्यामध्ये काही लोक अवैधरित्या खोटे जातीचे प्रमाणपत्र काढून आमच्यामध्ये घुसखोरी करतायत आणि जी लोक घुसखोरी करतायत त्या घुसखोरांना हे सरकार अप्रत्यक्षपणे पाठबळ देण्याचं काम करत आहे म्हणून या सरकारचं मी पहिल्यांदा जाहीर निषेध करतो की तुम्ही आमचं तीन टक्के आरक्षण संपवण्याचं काम केलंय एसआयटी लावली आणि एसआयटी कॅन्सल तुम्हीच केली हा घात आमच्या सोबत तुम्ही केलेला आहे हे तीन टक्के आरक्षण संपवण्याचं काम तुम्ही केलंय म्हणून आम्हाला एसटी परोगात आरक्षण हवंय सगळ्यात महत्वाचं आणि एक नंबरचं कारण मी तुम्हाला सांगतो हैदराबाद गॅजेटचं उदाहरण हे काल परवा दोन सप्टेंबरला तुम्ही आम्हाला दिलंय हैदराबाद गॅजेट दोन तारखेला आलंय परंतु आमच्या समाजाची मागणी अत्यंत पूर्वीपासून आहे आम्ही ज्या लहान होतो मागील पन्नास ते साठ वर्षापासून हा समाज एषटी आरक्षणाची मागणी करतोय वसंतराव नाईक साहेबांच्या काळात मागणी केली रामराव बापूंनी मागणी केली आम्ही गोडसेनेच्या वतीने दोन हजार तेरा साली महाराष्ट्रामध्ये एक नवे दोन नवे पंचवीस ठिकाणी आंदोलन त्या ठिकाणी केले परंतु तुम्ही हे सरकारने आमच्यासोबत डोळे झाग केला आणि वेळ काढूपणाचा त्यांनी सगळा प्रकार केलेला आहे आणि म्हणून ही मागणी आताची ही मागणी अत्यंत संविधानिक आहे सगळ्यात महत्वाचं उदाहरण म्हणजे आमच्या प्रवीण भाऊने सांगितलं हरिभाऊने देखील सांगितलं ज्या वेळेला भाषावर प्रांतरचना झाली त्यावेळेला हो त्या आम्हाला यष्टी आरक्षण द्यायला हवं होतं भाऊ परंतु त्यावेळेला आमच्या समाजोबत धोकाधडी निर्माण झाली जर जर -दर बिहारच्या लोकांना झारखंड मध्ये मिळतं तेलंगणाच्या आंध्राच्या लोकांना लो तेलंगणामध्ये मिळतं तर निजामकालीन हैदराबादच्या है। है। लोकांना महाराष्ट्रात काय मिळत आहे संविधानिक कॉन्स्टिट्युशनल राईट आहे ते आम्हाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि महाराष्ट्र सरकारला मी सांगू इच्छितो तुम्ही जर मराठा समाजाला जर हैदराबाद गॅजेटच्या आधारे आरक्षण देत असाल तर त्याच हैदराबाद गॅजेटमध्ये एकोणीसशे नऊ आणि एकोणीसशे अठ्ठावीसच्या गॅजेटमध्ये पेज क्रमांक चोवीस वरती अॅबोरिजिनल ट्राईब असा या समाजाचा उल्लेख त्या ठिकाणी आहे अॅबोरिजिनल ट्राईब म्हणजे आदिम जमात या तमाम भारतातील लोकांना मी सांगतोय कि ज्या वेळेला धरतीर्थ तलावर कुठलाच धर्म नव्हता त्यावेळेला इसवी सन पूर्वी आठ हजार वर्षापूर्वी सिंधू संस्कृती होती आणि त्या सिंधू संस्कृतीचा वारसदार हा समाज आहे आणि एवढा आदिम समाज आहे म्हणून आदिवासी बांधवांना देखील मी सांगतोय की तुम्ही आदिवासी असाल त्याच्या आधीच्या आम्ही आदिवासी आहोत पण पुन्हा आमच्या सोबत सरकारने धोका केला म्हणून आमचा समाज इथे हा खितपत पडलेला आहे माळी आरिओ हो भाई हो बेनो, तुम्हाला एकच सांगतो की या सुप्रीम कोर्टचा एक जजमेंट आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस चा सुप्रीम कोर्टचा जजमेंट आहे की सी आणि एसटी प्रवर्गामध्ये उपवर्गवारी करून आरक्षण त्यांना देता येतं या धर्तीवर या भारत सरकारला आमची मागणी आहे आम्हाला दुसऱ्याचा ताटातलं नको हा समाज दुसऱ्याचा ताटातला खाणार नाही हा समाज स्वीकार करणारा समाज आहे बसलेल्या बसलेल्या सशाची शिकार या समाजाने कधी केलेली नाहीये त्या सशाला उठवलं त्याला धाव लावला आणि सांगितलं भस्ट है तो बच नाही तो हमारे हात मे तेरा तत्व है सांगितल्यानंतर तो ती स्वीकार केली आहे म्हणून हा समाज दुसऱ्याच्या ताटातला मागत नाही आमच्या हक्काच आमच्या संविधानाचा अधिकार हा समाज मागतोय म्हणून माझ्या आणि भगिनो अरे सगळ्या जगाला माहित आहे अठराशे एकाहत्तर ते एकोणीसशे बावन पर्यंत हा समाज आदिवासी होता ट्राईब होता ट्राईब आहे आणि ट्राईब असणारच या हे कोणी निरीवादपणे मान्य केलं पाहिजे आणि म्हणून मला सांगायचं इथल्या सगळ्या शासन आणि प्रशासना कमिशन असेल थारे कमिशन असेल भाटिया भाटिया कमिशन असेल आयंदर कमिशन असेल डीएनटी कमिशन असेल एवढ्या सगळ्या ने या समाजाला यश आरक्षण द्यावी म्हणून शिफारशी केलेल्या आहेत तरी देखील तुम्ही जर नाटक करत असाल तर लक्षात घ्या तुम्ही आता हा समाज जागा झालेला आहे हा समाज साधा गोळा राहिलेला नाहीये या भारतातील या महाराष्ट्रातील सरकारला मी सांगू इच्छितो की या गोर बंजारा समाजाच्या मतदानावर महाराष्ट्रातील तब्बल पासष्ट ठिकाणी आमदार निवडून येतात आणि आठ ते दहा ठिकाणी खासदार निवडून येतात आणि या पासष्ट आमदाराला आम्ही आमदार करू शकतो आठ ते दहा खासदार आम्ही खासदार करू शकतो जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही तर आमदाराला खाली सुद्धा आम्ही खेचू शकतो ही तुम्ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे आणि एवढंच नव्हे तुम्हाला तुम्हाला सगळ्यांचा माझ्या बंधू आणि भगिनी जास्त वेळ व्याट बघण्याची गरज नाहीये लवकरच आता जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका येत आहेत अरे तम जर खरे लोई लो तो ये जिल्हा परिषद पंचायत समितीना ना झटको दखा झटको शिवाय चमत्कार दखाय शिवाय नमस्कार करावा तुम्ही सरकार आणि म्हणून सद्गो शिवालाल महाराजांनी सांगितलं होतं गोरमाटीन सांगतो माझा भाऊ सद्गुरु सेवालाल महाराजांनी सांगितलं गोरमाटीत म्हणतात जे माने वन म्हणाव काय कसं शिवालाल जे माने वन म्हणाव आणि जे मान कोणी ओर सारो हातेम भुंग्यावर सोटा लोकरण केले नवसा आणि म्हणून त्या सरकारला मी सांगतो की आमच्या हातामध्ये सेवालाल महाराजाचा फुलाचा सोटा जर हातात घेतला तर तुम्हाला पळता भुई कमी केल्याशिवाय समाज राहणार नाही म्हणून त्याआधी तुम्ही आमचं आरक्षण आम्हाला दिलं पाहिजे आणि म्हणून या शासनाला सांगतो अ या समाजाचे हाल अपेक्षा तुम्ही का बघत नाहीये मला सांगायचं आहे दिवाळी जर झाली तर कुठल्याही तांड्यात जर आपण जाऊन बघितलं तर नव्वद ते सत्तर ऐंशी टक्के तांडा हा रिकामा झालेला असतो कोणी ओसतोडी बाहेर जातो कोणी बांधकाम मजुरी करण्यासाठी मुंबई पुण्याला जातो पोटाची खळगी भरण्यासाठी हा समाज आज देखील रात्रंदिवस त्या ठिकाणी झटत आहे त्या ठिकाणी वनवन भटकतो आहे आणि म्हणून या बंजारा समाजाच्या सगळ्या माता भगिनींना बंद होता सांगायचं आहे की आपल्या मुलाला जर ऊसतोडी पासून थांबवायचं असेल आपल्या मुलाला जर दुसऱ्याच्या हाताखाली मजुरी म्हणून काम करण्यापासून थांबवायचं असेल बांधकाम मजुरी म्हणून काम करण्यात थांबवायचं असेल तर त्यासाठी एकच पर्याय आहे ते म्हणजे एसटी आरक्षण आणि म्हणून इथल्या राजकीय लोकांना देखील मी ताकीद देतो की दे ताकी दे जो गोरबंजारो की बात करेगा वही पे राज करेगा नाही तो खुर्ची खाली करेगा म्हणून मला सांगायचं माझ्या बंधू आणि भगिनीनो की आमच्या सोबत जेवढे आमदार आहेत खासदार आहेत अनेक लोकांनी त्या ठिकाणी समर्थनाचे पत्र दिले परंतु हा समाज आता साधा भोळा भावणार आलेला नाहीये केवळ काम समर्थनावणार नाहीये या आमदारांना खासदारांना आम्हाला सांगायचं आहे की तुमची जागा तिथे मंत्रिमंडळात आणि संसद भवनेमध्ये आहे त्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही आमच्या मागणीसाठी झगडलं पाहिजे त्या संसद भवनामध्ये तुम्ही आमच्या मागणीसाठी झगडलं पाहिजे जर तुम्ही झगडणार नसाल तर तुम्हाला देखील तुमची जागा आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही लोक आंदोलने ती कर आंदोलन मोर्चा मोर्चाला कोणी भीत नाही हे जर भीत असतील तर फक्त मतदानाला भीतात मतदानाला या मतदान रुपी शस्त्राचा धाक ज्या वेळेला आपण यांना दाखवून त्याच वेळेला आम्हाला आरक्षण मिळू शकेल अन्यथा आपल्याला आरक्षण कोणी द्यायला घ्या आणि म्हणून मला तुम्हाला सांगायचं आहे की हुजरेगिरी चाटूगिरी आता बंद करा आणि फक्त आणि फक्त जो कोणी आमच्यासाठी लढेल त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचं आहे आणि पुढे पुढे करायचं बंद करायचं आहे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आपल्याला आरक्षण मिळूनच राहायचं आहे अन्यथा आपल्याला जगणं कठी होणार आहे माझ्या बहिनो अनोखे एक घडी गड़ी सो घडी महाराज एक घडी गड़ी सो घडी महाराज आणि घडी डगर गी तो पीडी डगर जायच मार याडी हो भाई हो बेनो आसो मोको कनाय आवडचे नाही मार तो मेन हात जोडल पगू पडल विनंतीचा तमार बेटा करन तमार भाई करन तमार सगाशळ करन की आपापसे आप मार मतभेद छोड दो पक्ष पार्टी मतभेद छोड दो ग्राम पंचायत इलेक्शन मतभेद छोड़ दो संघटना मतभेद छोड़ दो धुरिया पर लड़ाई छोड़ घरे मारे कचरे आंगड़े लड़ाई छोड़ दो सारी एन फक्त सारो धोळे झेंडा आहे जा जा मार भाई हो अरे कोण बंजारा समाज कमी क्षणिक हा बंजारा समाजाची जर पॉप्युलेशन आपण बघितली तर मी छाती ठोकपणे सांगू शकतो की संपूर्ण भारतामध्ये एका जातीचा एका रक्ताचा एका नात्याचा भारत देशामधील सगळ्यात मोठा हा समाज आहे या समाजाने जर ठरविलं तर भारत देशाचा प्रधानमंत्री कोण होऊ शकतो हे ठरवण्याची ताकद या समाजाकडे आहे आणि ती ताकद आपल्याला जागृत करायची आहे आणि म्हणून फडणवीस सरकारला मला सांगायचं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब आपण दोन हजार अठरा ला पुणे आला होता आणि त्यावेळेला तुम्ही शब्द दिला की या समाजाला यष्टी आरक्षणासाठी आम्ही शिफारस करू तुम्हाला आठवण करून देतोय सवालाल महाराजाचं ठिकाण अत्यंत लक्षात घ्या फार विचित्र आहे तुम्ही जर आमची मागणी पूर्ण केली नाही तर आमचा सेवाला तुम्हाला चमत्कार दाखवल्याशिवाय राहणार नाही इथून पुढे हा इतिहास बघा आणि म्हणून हा समाज जीवाला जीव देणारा समाज आहे हा प्रेरणा समाज आहे म्हणून हा पांढरा झेंडा घेऊन शांततेने मागणी मागतोय आणि दुसरा झेंडा आमच्या भगिनीने सांगितलं की मर्यामाचा लाल रंगाचा झेंडा आहे लाल रंगाचा झेंडा हा क्रांतीचा झेंडा आहे लाल रंगाचा झेंडा हा रक्तरंजित झेंडा आहे हा लाल रंगाचा रक्त रंजित झेंडा आम्हाला हातात घेण्याची वेळ येऊ दे गणधार फडणवीस साहेब तुम्हाला फक्त शिफारस करायची लक्षात घ्या तुम्हाला जर सत्तेत राहायचं असेल तर या समाजाला तुम्ही आरक्षण दिलंच पाहिजे आणि जर सत्तेपासून लांब जायचं असेल तर मग बघू तुम्ही आम्ही आम्ही रंगणार आहोत मग म्हणून मारिया हो भाई बेनो हे सारी वाटे विचार करत असताना जे जे कमीज जे जे अटी चालते सारी अटी आपण आपणे लागू पडच आपणा समाज आदिवासी आपा खाळू पिळू वेगळो सा आपण रीति रिवाज छा नायकुरी जिंदगी बार गोर माटी सांस्कृतिक जपो करण तार तार फरन के लागो होली रकारो दवारी जपो तीस तवार जपो आपण भाड़ा भाषा जपो आपण रीति रिवाज जपो करन खेतू केतू मर्गो